पहिला मानियो हाय कोणाचा, अन दुसरा मानियो हाय कोणाचा.
ओके. नमस्कार मंडळी, मी Nik Madhavi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. आणि बघूया, मी पोरांची चॅलेंज घेतली की आपण डेली ब्लॉग आता चालू करणार आहोत. तर मी बघू, कदाचित आजपासून केलं तर मी करेनच, कारण आता तीन दिवस लगातार आपल्याला आता कॉल आहेत आणि आपण आता कॉलला चाललो आहे शिवडीला. तर आता तयारी वगैरे झाली, तुम्ही बघू शकता. आता फोर व्हीलर आपली भरली आहे पुढे. तर आपल्याला कोण कोण भेटतं आहे नक्की बघूया. आणि भरपूर दिवस झाले मी ब्लॉगिंग बंद केली होती, कारण काही कारणं होती त्याला त्याच्यासाठी. तर आम्ही त्याच्यामध्ये आता भरपूर सारे कॉल वाजवले, पण आता पोरांची डिमांड आहे की आपण ब्लॉगिंग करूया. सो मी आता ब्लॉग करतोय आजच्या दिवसापासून चालू. आता तीन दिवस तर लगातार मी येईनच, त्याच्यानंतर पण मी याचा प्रयत्न करेन. डेली ब्लॉग्स चालू करतोय मी आता, कारण आता मी सकाळी कामावर आला, मला इव्हनिंगला सध्या तरी काहीच नाही आणि कॉल्स वगैरे आमचे भरपूर चालू आहेत. सो मी बघूया जोपर्यंत होईल तोपर्यंत, जसा होईल तसा मी ब्लॉग करायचा प्रयत्न करेन. चला तर मंडळी, भेटूया थोडंसं पुढे. आता आपल्याला कोण कोण भेटतंय आपण बघूया. ही बघा, आपली गाडी इथं तयार झाली. सो चला भेटूयात तिकडे पुढे. चुका भाऊ नेहमीप्रमाणे. आणि आपली गाडी तयार झाली आहे. संकेतला भरपूर उशीर झाला म्हणून चला मंडळी
आम्ही निघतो पुढे. टाकलेला फोन कर.
निघा. ओमकार नाव आहे त्याचं, ओमकार भावा, ओमकार. ए चला, ए चार वाजले, निघा चल संकेत.
आणि ते आणि काका तिकडून सरळ जातो. ते कोपऱ्यात थांबतो मी.
तू इथे जेवला स्टेशनच्या इथे थांब.
कुठल्या?
लास्ट टाइम थांबलेला बा आपण तो.
मला नाही माहिती ते. कुठे मारायला बोलतो मी.
ए हेल्मेट आहे बघ, ते हेल्मेट पण घालून जा.
ऐक, आपण हायवे हायवे गेलो ना.
हां हां T town. So guys, आता ॲक्च्युली काय माहिती आहे का, फोर व्हीलरमध्ये जागा कमी आहे, तर त्यासाठी एक टू व्हीलर काढतोय, कारण आता मार्च एंडिंग आहे, उगाच काय प्रॉब्लेम नको. दुसरी गाडी करायसाठी आमच्याकडे ड्रायव्हर नाही. जर कोणाला आमच्या कॉलेजमध्ये यायचं असेल तर ड्रायव्हर असेल तर प्लीज या. काय भावा. आणि ह्याला शिकायचं आहे पण संकेत शिकून देत नाही, शिकवत पण नाही, <laughs> कारण त्याला विश्वास नाही.
विश्वास नाही झोपला विकला मग.
तसे संकेत, संकेत होय, याला शिकवून टाक एकदाच फोर व्हीलर, आणि तू फॉर्म भरून टाक छत्रपतीचा. <laughs> चला गाईज निघतो, निघाल्यावर तुम्हाला भेट.
दोघं पण एकत्र. येतो.
काय येतो.
येतो.
सो गाईज फायनली मी आता निघालोय. आयला समोर का आलं बाबा, समोर दुसरी गाडी आली
बैलगाडा पाटलांचा बैलगाडा.
बाबा बाबा, दुसरा पण बैलगाडा.
किती? चारशे दोन. फॉर्मला आहे चुका भाऊ, फॉर्मला आहे. मैदानात मॅचेस चालू आहेत. सो चला मंडळी, आई माऊलीचा एकविरा माते की.
त्या पुढे लेफ्टला दाबतो, डायरेक्ट उतर उतर आणि डायरेक्ट पुढे सिग्नलच्या पुढे चालत चालत चकलीला पण उतरा.
तुम्ही बघू शकता आता ही साई सेवक मुंबईची पालखी चालू आहे, शिर्डीला चालली आहे.
मुकेश
हे बघा.
ये आता थांबा.
ओम साईराम. सो फायनली आम्ही आता पोहोचलोय शिवडी येथे आणि पाठोपाठ आपली पोरं पण आली.
नाही नाही, अजिबात नाही. कोणी गाडीवर कारण बरोबर हे बघ.
माझा हेल्मेट तू घातलेला का नाही हेल्मेट?
मग काय.
आई
पोचलोय आता.
पोहोचलो आहे बघ इथे ना, पहिल्या का दुसऱ्या माळ्यावर कॉल आहे. पण तुम्हाला सांगतो कॉल गाईज, आजचा कॉल आहे ना आपल्याला ना शिडीवर बसायचं आहे. शिडीवर लास्ट टाइम आलो होतो ना तर शिडीवर बसलो होतो, म्हणजे जिन्यात जिन्यात. चला बघूया मंडळी कशी व्यवस्था आहे तर. <laughs> चला चला चला, वा वा, काठी पडली. चल चल. घेऊन ये घेऊन ये.
आम्ही नऊ जण, आठच जणांना सांगा.
तो घाबरला. सो गाईज आता आमचा सचिन तेंडुलकर बघा. मार बाबू आजच्या गावात मस्त चकली. अरे ओंकार परत एकदा आईच्या. सो गाईज इथं आपला सेटअप चालू आहे
इथं पकड.
आणि थोडा वेळ चालू आहे आपली बॅटिंग. सॉरी, माझी बॉलिंग त्याची बॅटिंग. आउट आहे ना बाबू? बाबू काय आउट व्हायचं नाव नाही घेत आहे.
सो गाईज, इथे सेटअप झालाय आता, असं चालू आहे. वाचला वाचला.
तेवढ्याच राहणार. मी गावाला आहे, जुन्नरला आहे. मी नंतर जातो. मी आता पाडव्याला तिचा मान पण सगळं देणार आहे. आता तुम्ही करून आलो जत्रेत ना, काळोबाच्या जत्रेत आम्ही तिथं बकरा बिकरा देऊ ना. आता निवत बिवत काय तू.
ए कॉल वाजवायला आलीस का? तो बघ मस्त ओमकार. मला कधीशी जोरला त्या पोरांनी, आता ओंकारची वारी आहे. जोरते जोर.
अरे काय गे?
सेटअप झालाय, वाजलेत फाय नाईन्टीन.
हो, डीजेचा, रवीचा डीजे वाजला.
आयमोलीचा उद्या उद्या. कसं कसं कसं
गंगा काय मल गंगा बदामी आल्या रंगा. बाय माझ्या कोलनी काय कोलनी मावल्याच्या व्यापारनी, बाय माझ्या कोलनी काय कोलनी मावल्या अंगठ्यांच्या व्यापारनी, बाय माझ्या सोनरनी काय सोनरनी नथण्यांच्या व्यापारनी.
बाया माझ्या सोनरणी काय सोनरणी, झांजरांच्या व्यापारणी, बाया माझ्या सोनरणी काय सोनरणी, घुगऱ्यांच्या व्यापारणी.
सोनारणी काय सोनारणी व्यापारणी काय माझ्या सोनारणी काय सोनारणी वाईचा केला माऊली.
ऐशी आई माऊली सत्वाची सावली गो, आई माऊली सत्वाची सावली गो.
अशी आई माऊली सत्वाची सावली गो, आई माऊली सत्वाची सावली गो.
ऐशी आई माऊली सत्वाची सावली गो, आई माऊली सत्वाची सावली गो.
अशी आई माऊली सत्वाची सावली गो, आई माऊली सत्वाची सावली गो.
तल्याबाईच वाहील पाणी, देऊल बांधील रानोबनी.
देऊल बांधिल रानोवनी, देऊल बांधिल रानोवनी.
ऐसा कांबाईला पाच पांडवानी, आई तुझे धर्मा बंधवानी.
आई तुझे धर्मा बंधवानी, आई तुझे धर्मा बंधवानी.
फिरायाला जाती
आई तुझ्या बाजाराला जाते, देवी तुझ्या फिरायला जाते.
जीवधर आईचं दर्शन घे बाया वीरलाया जाती. जीवधर आईचं दर्शन घे ती बाया वीरलाया जाती.
एकेमेकीचा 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 तरुणी बाजाराला जाते, एकेमेकीचा तरुणी देवी फिरायला जाते.
एकेमेकीचा धरुणी हात बाया बाजाराला जाती. एकेमेकीचा धरुणी हात देवी फिरायाला जाती.
एकेमेकीचा तरुणी
तुझा देऊल कोणी बांधिल गोय, तुझा देऊल कोणी बांधिल,
आई तुझं देऊल कोणी बांधिलं गो, आई तुझं देऊल कोणी बांधिलं.
बांधिल पाच पांडवानी गो अर्जुन भगवानी.
बांधिलं पाच पांडवानी गो अर्जुन भगवान.
बांधिल पाच पांडवानी गो अर्जुन भगवानी.
बांधिलं पाच पांडवानी गो अर्जुन भगवानी.
आई तुझं काही साचले न गो, आई तुझं काही साचले न गो, आई तुझं कापुरातले न गो गंगारा भूषण. आला काळूबाई बसली मांढरला, गार गार वारा डोंगराला, काळूबाई बसली मांढरला.
गार वारा डोंगराला काळूबाई बसले मांडरला. गार गार वारा डोंगराला काळूबाई बसले मांडरला.
गार गार वारा डोंगराला काळूबाई बसली मांढरला. गार गार वारा डोंगराला काळूबाई बसली मांढरला.
गार गार वारा डोंगराला काळूबाई बसले मांडरला. गार गार वारा डोंगराला काळूबाई बसले मांडरला.
काळूबाईचे राखणदार सांग कोण कोण. गार वारा डोंगराला काळूबाई बसली मांढरला.
गार वारा डोंगराला काळूबाई बसले मांडरला. गार गार वारा डोंगराला काळूबाई बसले मांडरला.
अर मांढर गावाची काय सांगू मी नवलाई, बंगाल देशाची काळू झाली काळूबाई.
बंगाल देशाची काळू झाले काळू.
काय सांगा मी नवलाई, येत खेळती काळूबाई.
काय सांगावे नवलाई येत खेळते काळूबाई.
खेळ खेळाया रंग राही सांग भल गुमे दिशा नाही.
खेळ खेळाय रंग नाही संगवर तुझी दाई.
हे महिमा पोचला तिचा पाताळ स्वर्गावर, हे महिमा पोचला तिचा पाताळ स्वर्गावर. काळू येत खेळती मांढर डोंगरावर, काळू येत खेळती मांढर डोंगरावर.
काळू येत खेळते मनार डोंगरावर.
वाट दोन्ही हाताने तोलना ताट, दोन्ही हाताने तोलना, हाताने तोलना लखाबाई मलका बोलना, हाताने तोलना लखाबाई मलका बोलना.
हाताने तोलना लखबाई मलका बोलना. हाताने तोलना लखबाई मलका बोलना.
हे हाताने तोलना लखाबाई मलका बोलना, हाताने तोलना लखाबाई मलका बोलना.
हाताने तोलना लखबाई मलका बोलना. हाताने तोलना लखबाई मलका बोलना.
हे चोळीच्या कणात लिंबू ठेवलं बांधून, चोळीच्या कणात लिंबू ठेवलंय बांधून, ठेवलंय बांधून लखाबाई घे ग मानून, ठेवलंय बांधून लखाबाई घे ग मानून. लखाबाई बसली मला
बाय बसली मला बया बया.
काय बाई अचानक ऐकू आली हाक, दचकल मन आणि गेली माझी धाक.
दचकल मन आणि गेली माझी धाक, दचकल मन आणि गेली माझी धाक.
काय बाई अचानक ऐकू आली हाक, दचकल मन माझ गेली माझी धाक.
दचकल मन माझ गेली माझी धाक, दचकल मन माझ गेली माझी धाक.
ज्वारान भिजली चमकली बिजली, ज्वारान भिजली चमकली बिजली, माणिक मोत्यात उपळ्या, माणिक मोत्यात उपळ्या. नयना मी लग्नाची असून गेला बानूला नयना, माणसा लग्नाची असून.
देवा म्हातारी असून गेला घोड्यावर बसून, देवा म्हातारी असून गेला घोड्यावर बसून, गेला बानूला नयना मी लग्नाची असून, गेला बानूला नयना मी लग्नाची असून.
देव मल्हारी रुसून गेला घोड्यावर बसून, देव मल्हारी रुसून गेला घोड्यावर बसून, गेला सवतीला नयना ही लग्नाची असून, गेला बानूला नयना माणसा लग्नाची असून.
गेला बानूला नयना मी लग्नाची असून, गेला सवतीला
असून.
गेला बानूला नयना मी लग्नाची असून, गेला सवतीला नयना मी लग्नाची असून.
त्या चंदनपुरात देव राहून लवकर, त्या चंदनपुरात देव राहून लवकर,
त्या चंदनपुरात देव राहून लवकर,
वाडी लेंड्यांचा वाडा वाडूवाडीच्या धाकात,
गाडी लेंड्यांचा वाडा मारुवाडीच्या धाकात,
वाडी लेंड्यांचा वाडा वाडूवाडीच्या धाकात.
गाडी लेंड्यांचा वाडा मारुवाडीच्या धाकात.
बोले बानुशी गोड गोड, बोले बानुशी गोड गोड, देव गालात हसून, बोले बानुशी गोड गोड, देव गालात हसून, बोले बानुशी गोड गोड, देव गालात हसून, गेला सवतीला नयना माणसा लग्नाची असून, गेला बानूला नयना ही लग्नाची असून.
गेला सवतीला नयना मी लग्नाची असून, गेला
या गोताईताची पुन्हा मला पुन्हा मला येतो ग तुझे जत्रेला. या गोताईताची पुन्हा मला पुन्हा मला येतो ग तुझे.
अं, सामानाची आरती करा ना, हळदी कुंकू लावा. हा, टाका फक्त एका याच्यावरती टाकलं तरी चालेल. बस.
काय बोलतो?
End end.
End end.
बस.
बहुत ज्यादा ताकद आ गई बाहर.
So guys, finally आपला कॉल संपलाय. आता मी डेली ब्लॉगच्या हिशोबाने मी घरी जाईन वगैरे, मग मी तुम्हाला सांगेनच. आपण रात्री एंड करू कॉल, कारण उद्या परत सकाळी उठून साडेपाच वाजता कामाला जायचं आहे. सो चला मंडळी, आता आम्ही इथून हे बघा पॅकिंग चालू आहे. सो आम्ही आता थोड्या वेळात इकडून निघतोय. गा गाडीत जाऊ तेव्हा मी तुम्हाला एकदा दाखवेन आणि मग आपण डायरेक्टली भेटाव्यात पोहोचू तेव्हा मी तुम्हाला भेटेनच. चला तर मग तोपर्यंत कनेक्ट राहा, साथ साथ रहो. काय
सात सात नऊ.
चलो प्लीज, आम्ही आलोय
फुलभाज्या वरती वरती फुलभाज्या पण लागेल ना.
केक घ्यायला. बस तू फुलभाज्या वाजवला तिकडे तो मोठा झाला.
चल
ए काय नको कॅन्डल मिंडल, चला गाडीत, चलो गाडीत.
गाडी. नाही होत.
संकेत,
ए, आणि हे काय झाला तुमचा?
फायनली आम्ही केक घेतलेला आहे. टिश्यू घेतले, टिश्यू. केक घेऊन अरे तोंडा मारशील केक, तोंडा मारशील. बट बाय the way हा केक आम्ही असंच खायला घेतलाय.
देणार नाही.
चिरफाड करा.
हे काय?
थ्री थाउजंड आमच्या भावाचे.
थांबा थांबा, फ्लॅश फ्लॅश लावतो.
<laughs>
ए बोल अरे बोल ना.
ठीक आहे. ए
कोणी ऑन वाजवलं रे?
हे काय आहे ब्रो?
अरे याने वाजवला फोन.
हे बघ.
आमच्या भावाचे तीन हजार फॉलोअर कंप्लीट झालेले आहेत.
हा ताल्या.
हा धन्यवाद मंडळा. बरे तीन हजारच झालेत फक्त, जास्त नाही. तीन तीन मिलियन झाले अशासारखा केक आणलाय.
आम्हाला ते करोडाच्या हिसाबात आहेत. तुमचं असंच प्रेम
हा ऍक्च्युली
काप ना तू,
असून दे.
चलो हे घे व्हिडिओ काढ तू.
काप तूच काप.
मला नाही नाही
भावनिक आहे.
ओय व्हिडिओ काढतो ते.
येत, प्रयत्न करायचं, कुठली गोष्ट नाही नाही बोलायची.
आहे ते भावनिक आहे.
लाईट लाव, लाईट लाव.
कुठं लाईट लगाव.
हा ए कोण आहे?
ए हट हट, त्याच्या मांडीवर बस, त्याच्या मांडीवर बस.
ए सगळे या, सगळे या, सगळे या.
अरे घुसला.
अरे या केक कापायचा आहे, सगळे या, सगळे
आहे ते.
त्याच्या
सगळे या.
हे थांब आहे.
मी बाहेर गेलो असतो.
हे गाडी पुढे चालले.
ए साहिल वाजवत काय?
ए गाडी पुढे चालली.
यो
ए या चला.
सामानात काढा ना वाजत.
हा, या. पकडा रे, पकडा.
Happy birthday day happy birthday, happy birthday,
Happy birthday to you. Happy birthday dear sir.
अरे
happy birthday to
Happy birthday to you.
धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
Down baby, pit down.
हा, actually actually multiplication verification काय?
Actually, uh, actually multiple election did not see very difficult question.
धन्यवाद म्हणून आभारी आहे.
खाल्ला पण तू.
हे ऍक्च्युली थ्री थाउजंड झाले वगैरे, त्याच्यासाठी केक खाल्लेला नाही. काहीतरी गोड खायचं होतं, पेस्ट्री घ्यायच्या होत्या, थोडंसं बजेट कमी आहे म्हणून डायरेक्ट एक केक घेतला. तो चला एन्जॉय करतो आता आणि जातो घरी, मग आपण व्लॉग क्लोज करू घरी जाऊन. येतो, हे भेटतील आपल्या पुढे. चलो. सो मंडळी, आम्ही आता फायनली आलो. ही गोळी घेतली आम्ही. घसा भरपूर पेन करतो. उद्या पण कॉल आहे, परवा पण कॉल आहे. थोडासा <clears throat> घसा खवखवतोय. सो चला मंडळी, भेटूया आपण घरी. चला बाय करा guys, thank you so much.
bye, भेटू उद्या
उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळी. संकेत
याच काळी.
मग गाडी ए सामान कला काढायला होते.
Bye bye. पुण्या इथून इथून वरना हात कर.
नाही हात दाखव.
हा चलो चलो गाईस, सो भेटूया आपण वरती.
ए सोबत साहिल बघ.
आता आलोय घरी. ही ललते आहे. काय झालं तुला? काय झालं? बसला जेवायला. होय, कशाला ललते? कशाला घेऊ तुला? आता मी हातपाय धुतो आणि येतो. हा, बाय बाय. चला तर मंडळी, आता आपण झोपण्यापूर्वी आपला हा ब्लॉग क्लोज करूया, कारण आता मी झोपतोय, गोळ्या खाल्ल्यात, झोपतोय मी आता. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा. आता उद्या पण आपला कॉल आहे. उद्या आहे दिघ्याला, मला वाटतं दिघ्याला उंगवण आहे, म्हणजेच बाया येतात, तुम्हाला माहिती असेलच. त्यांचा उद्या कॉल आहे आपल्याला, म्हणजे मला एक्झॅक्ट माहिती नाही कोणाकडे, पण आपण जाऊया, भेटूया आपण. तर चला मंडळी, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता मी डेली येणारच आहे तसं पण, बघूया कितपत हे चालतंय माझं, कितपत मी डेली ब्लॉग करेन. तर मंडळी, आणि असं बॅड कमेंट वगैरे काय देऊ नका, कारण मी आता जस्ट सुरुवात केली आहे आणि उगाच <laughs> मला बंद करावं लागेल असं काय करू नका. चला मंडळी, thank you so much. आणि तोपर्यंत आई माऊलीचा उद्या उद्या. आणि चॅनलवर कोणी नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक कमेंट मला नक्की करा. चलो बाय बाय.